झालेली अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. कालचा दिवस काळा दिवस आमच्यासाठी होता आणि कुठल्याही प्रकारचा आपला गुन्हा नसताना या तलाट्याला आपला जीव गमवावा लागलेला आहे. आणि याच्यामध्ये आरोपीचं कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारचं काम या तलाट्याकडे नव्हतं आणि ज्या बातम्या पसरवल्या गेल्या त्या चुकीच्या बातम्या आलेल्या आहेत. आणि कृपया मीडियाला, मी महाराष्ट्र राज्यातल्या मीडियाला अशी विनंती करेल या निमित्ताने की आपण पुन्हा एकदा सत्यता तपासून या बाबी जनतेसमोर येऊ द्यावा, जनतेसमोर आणि शासनासमोर. आज आम्ही महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेने बंद पुकारलेला आहे. या बंदामध्ये आम्हाला तहसीलदार, नायब तहसीलदार संघटना, महसूल कर्मचारी संघटना, राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटना, वाहन चालक संघटना आणि कोतवाल संघटना, त्याचप्रमाणे चतुर्थ श्रेणी कर्म कर्मचारी संघटना या सर्व महसूल खात्यातील संघटनांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि आज आम्ही लाक्षणिक संप या राज्यामध्ये करतो आहोत. राज्यभरातून कालपासूनच आम्ही अकाउंट नंबर संबंधिताचे ग्रुपवर टाकलेले आहेत आणि कालपासूनच मदत आमच्या राज्यामधून संबंध राज्यामधून चालू झालेली आहे. आणि भविष्यामध्ये या कुटुंबाला आर्थिक मदत जास्तीत जास्त कशी मिळवून देता येईल आणि या कारण की कुटुंबाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, त्यांना दोन मुलं आहेत, आईवडील आहेत आणि या सर्वांची जबाबदारी पत्नी, आईवडील, दोन्ही मुलं, भाऊ, बहीण या सर्वांची जबाबदारी होती. एकटा शासकीय कर्मचारी हा या कुटुंबात होता आणि कर्ता पुरुष असल्यामुळे त्यांच्यावरती जबाबदारी होती. त्यांच्या जाण्यामुळे हे कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे आणि केवळ एखाद्या माणसाच्या मानसिक विकृतीमुळे त्याचा जीव गेल्यामुळे हे कुटुंब पूर्ण उघड्यावर पडलं.
आंदोलनाच्या माध्यमातून काय मागणी आहे?
आंदोलनाच्या माग माध्यमातून आमची मागणी आहे की तात्काळ या कुटुंबाला अनुकंपा सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं आणि या कुटुंबाला जास्तीत जास्त आर्थिक मदत त्या ठिकाणी मिळवून देण्यात यावी आणि राज्यातल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी कायद्यांमध्ये बदल करावेत. त्याचप्रमाणे तीनशे त्रेपन्न जो नॉन बेलेबल होता पूर्वी, तोच पूर्वीप्रमाणे नॉन बेलेबल ठेवण्यात यावा, ही सुद्धा आमची मागणी आहे.